जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्या सोबत आवाहन करेल लाख लोकसंख्येपेक्षा संख्यापेक्षा जिथं जास्त आहे प्रशासकीय अनुषंगाने अप्पर तहसीलचा निर्णय घेतलेला दोन हजार बावीस मध्ये झाला आहे त्याबाबत अहमदनगर नगर जे आहे तर नगरमध्ये यापूर्वीच अप्पर तहसील कार्यालय सुरू झालंय नाशिक विभागाअंतर्गत चौदा ठिकाणी हा प्रस्ताव मागितले गेले होते असं मला ही माहिती घेतली परंतु ज्यावेळेस संगमनेरमध्ये सोशल मीडियामध्ये काही व्हायरल झालं त्याचा वास्तविकतेशी किती संबंध आहे हे बघण्या संदर्भात मी अधिकाऱ्यांशी बोललो असता त्यातून ते जे पत्र आहे ते व्हायरल चुकीच्या पद्धतीने झालं गेलं होतं हा एक प्रस्ताव मागितला गेला होता आणि हा प्रस्ताव देताना या व्यतिरिक्त सुद्धा काही प्रस्ताव झाले होते लोकप्रतिनिधी म्हणून माझ्याशी त्यावेळेस ते दोन तीन दिवसापूर्वी चार एक दिवसापूर्वी त्यांनी माझ्या संपर्क केला परंतु मी बाहेर दौऱ्यात असल्यामुळं आमची चर्चा झाली नव्हती त्यामुळे तो काय अंतिम स्वरूप प्रस्ताव फक्त पाठवल्याचा हे झाला होता परंतु त्यामध्ये माझं आपल्या माध्यमातून आव्हान राहील का संगमनेरच्या मायबाप जनतेनी मोठ्या विश्वासाने मला त्यांचा प्रतिनिधी म्हणून निवडून दिलंय त्यामुळे अप्पर तहसील बाबत जे काही निर्णय होईल अंतिम निर्णय होईल त्यामध्ये आपल्या गावागावातील ज्या त्या त्रुटी असतील त्या त्रुटीचं निराकरण झाल्याशिवाय त्या गावकऱ्यांचं म्हणणं ऐकल्याशिवाय तो परिपूर्ण होणार नाही याबाबत मी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथराव शिंदे साहेब असतील महसूल मंत्री बावनकुळे साहेब असतील व पालकमंत्री विखे पाटील असतील यांच्याशी सुद्धा माझी चर्चा झाली आहे जोपर्यंत यातील आपल्या नागरिकांचं समाधान होणार नाही त्यातील त्रुटी दूर होणार नाही तोपर्यंत हा निर्णय अंतिम होणार नाही त्या संदर्भात पुढील आठवड्यामध्ये मला महसूल मंत्र्यांनी मुंबईला बोलवलं आहे त्यांच्याशी मी चर्चा करणार आहे त्यामध्ये माझं म्हणणं असं राहील का अप्पर तहसील होणं जर प्रशासकीय धोरणाचा निर्णय असेल तर आपल्याला मंडलाची रचना जे यापूर्वी महसूलचे मंडल आहेत याची रचनेसाठी माझा आग्रह राहील ती झाल्याशिवाय पुढे याला अंतिम स्वरूप येणार नाही असं मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो त्यांना एवढंच आव्हान करल का हा फक्त प्रस्ताव बनवण्याचा प्रयत्न प्रस्ताव बनवला गेला होता आणि हा बी प्रस्ताव जो सोशल मीडियावर आला वास्तविकतेशी याचा अजिबात संबंध नाही त्यामध्ये जो प्रस्ताव विचारधीन पुढे पाठवण्याचा आहे त्यामध्ये सुद्धा आपणही अंतिम व्हायच्या आधी प्रत्येक गावाला विश्वासातच घेतला जाईल त्यामुळे रस्ता रोको करणं किंवा बाकीच्या गोष्टी करण्यात काही अर्थ राहणार नाही राजकीय देशातून काही जण हा प्रयत्न वातावरण चिघळवण्याचा प्रयत्न करताय असं कुठल्याही प्रकारे संगमनेरच्या नागरिकांना विश्वासात घेतल्याशिवाय त्याच्या त्रुटी दूर झाल्याशिवाय हा पुढे निर्णय होणार नाही मी तहसीलदार साहेबांशी बोललोय ज्या कोणा याच्यामध्ये दोषी असेल जे पत्र व्हायरल करून समाजामध्ये दुधा निर्माण करून एक राजकीय षडयंत्राचा भाग तो कर्मचारी आयडेंटिफाय झाला आहे त्याच्यावरती कारवाई संदर्भात तहसीलदारांना सूचना यापूर्वीच दिलेल्या आहेत आरोप करणाऱ्यांना दुःख एका चाळीस वर्षापासून त्यांचं इथं एक हाती वर्चस्व होतं तरी त्यांना जनतेने नाकारले ना हो त्यांना घरी बसवले त्यामुळे त्या दुःखातून ते हा आरोप करताय परंतु त्यांना मी सांगू इच्छितो का अमोल खाताळ हा सक्षम आहे त्याचा कुणी हत्यार म्हणून वापर करत नाही हे जे त्यांचे शब्द आहे त्यावेळेस त्यांनी एक निवडणुकीवेळेस एक शब्द वापरला होता खबऱ्या म्हणून त्यावेळेस मी मी उत्तर दिलं होतं का मी या संगमनेर तालुक्यातील मायबाप जनतेचा ज्याच्यावरती तुम्ही चाळीस वर्षापासून अन्य अत्याचार केलाय त्यांच्या खबऱ्या म्हणून मी काम केलंय परंतु ज्या दिवशी निकाल आला त्या दिवशी हा खबऱ्या अख्ख्या महाराष्ट्राच्या पेच महाराष्ट्राच्या न्यूज चॅनलची खबर म्हणून झाला होता याचं सुद्धा त्यांनी भान ठेवलं पाहिजे माझ्यावर आरोप करताना त्यांनी याची काळजी घेतली पाहिजे आपण एका लोकप्रतिनिधीचा अपमान करतोय त्यांनी त्याबाबत जे काळजी घेऊन बोललं गेलं पाहिजे माझ्यावरती कुठलाही माझा वापर कोणी करत नाही तालुक्यातील जनतेच्या प्रती माझी बांधिलकी आहे ती भविष्यात सुद्धा राहणार आहे निर्णय हे घेताना माझी बांधिलकी माझ्या मतदारसंघातील जनतेशी आहे माझ्यावरती असा कुठल्याही प्रकारचा राजकीय दबाव नाही प्रेशर नाही कुठलंच काही नाही आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला ला सबस्क्राईब करा आणि दहा अपडेट तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्या सोबत